डिवर्मिंग जर नाही केली तर काय प्रॉब्लेम येतो, मरतूक होते का, वजन किती कमी होतं आणि डिवर्मिंग शेळ्यांची कशा प्रकारे गरजेची आहे, शेळ्याबरोबरच जनावरातही डिवर्मिंग करायची गरज पडते का, याचे उत्तर आपण डॉक्टर साहेबांकडून घेणार आहोत. तर डिवर्मिंग हा विषय शेतकऱ्यांच्या फार गरजेचा आहे आणि तितकाच तो न समजणारा सुद्धा आहे, सोपा आणि न समजणारा. तर तो विषय सोपा करून घेण्यासाठी आपण त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत. तर डॉक्टर साहेब रामराम, आपलं एकदा ओळख द्या.
राम राम. अ, मी डॉक्टर हनुमंत आगे, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र खरपुडी, पशुसंवर्धन विभागाचं काम करतो.
तर डॉक्टर साहेब, डिवर्मिंग करायला पाहिजे का, का गरजेची, मरतूक होते का डिवर्मिंग नाही जर केली तर?
अ, खूप छान प्रश्न आहे की जनावरं म्हटल्यानंतर, पशुधन म्हटल्यानंतर शेळ्या आल्या, नंतर गाई आल्या, म्हशी आल्या आणि मेंढ्या आल्या, त्यामध्येच परत पक्षीमध्ये कोंबड्या आल्या. तर या सर्वांचं आरोग्य व्यवस्थापन करत असताना हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जंतनाशन करणं, याला आपण डिवर्मिंग म्हणतो. डी म्हणजे डिस्ट्रॉय, वर्म म्हणजे जंत. तर आता हे जंतनाशन का करायचं? जसं शेतामध्ये तण येतं तसं जनावराच्या अंगावर म्हणजे बाह्य अंगावर आपण त्याला बाह्य परोपजीवी म्हणतो आणि पोटामध्ये म्हणजे त्याला आंतरजीवी आंतरपरोपजीवी म्हणतो, म्हणजे इंडोपॅरासाईट आणि एक्टोपॅरासाईट असे दोन प्रकारचे परोपजीवी आहेत. दोन्हीही जर असतील तर शरीराच्या वाढीवर आणि शरीराच्या वजनावर, म्हणजे जे वजन वाढ आहे, रोगप्रतिकारशक्ती आहे आणि कमकुवतपणा जो अशक्तपणा आहे, रक्ताचे आजार आहेत, अशा गोष्टींना सामोरं या पशुधनाला जावं लागतं. हे टाळण्यासाठी आपल्याला डिवर्मिंग करावं लागतं. मग डिवर्मिंग करताना कोणती औषधे वापरायची, पशुवैद्यकाचा सल्ला घ्यायचा, नंतर तो मग वयानुसार आणि वजनानुसार डोस ठरवायचा. आता शेळी पालनमध्ये म्हटलं तर मोठ्या शेळ्यांना आपण दर सीझनला एकदा डिवर्मिंग करतो, म्हणजे उन्हाळ्यात एकदा, पावसाळ्यात एकदा आणि हिवाळ्यात एकदा. जर तोच विषय आपण लहान पिल्लामध्ये म्हणलं तर आपण सहा महिन्याचे पिल्लं आतले आणि सहा महिन्याच्या वरच्या वयाचे पिल्लं, सहा महिन्याच्या आतल्याला आपण दर महिन्यात एकदा दिलं पाहिजे, म्हणजे त्याची वजनवाढ रोज शंभर ग्रॅ रोज शंभर ग्रॅमनं आपल्याला वजनवाढ मिळेल. मोठ्या सहा महिन्याच्या नंतर दर दोन महिन्याला वर्षभरामध्ये केलं पाहिजे आणि बारा महिन्यानंतर परत मोठ्या शेळ्यासारखं सीझनला एकदा केलं पाहिजे. हे झालं शेळी पालनमध्ये डिवर्मिंग करणं. डिवर्मिंग करताना मग आंतरपरोपजीवीसाठी आपण इंजेक्टेबल डिवर्मर वापरतो. त्याच्यामध्ये एकच डिवर्मर नेहमी नेहमी वापरणं हे टाळलं पाहिजे. मग आपण डिवर्मिंगचे औषधं जे आहेत ते पशुवैद्यकाच्या त सल्ल्यानं वापरावेत. त्यामध्ये अंतर्भाव करताना हे बेसिक चार डिवर्मर आपण अंतर्भाव केले पाहिजे. त्याच्यामध्ये अल्बेंडोझॉल, पायप्रॅझिन, क्लोझेंटाल, न नंतर फेबेंडेझॉल अशा प्रकारचे अनेक बाजारात आहेत. मी कंपनीचं नाव नाही सांगणार, परंतु या प्रकारचं एकच औषध नेहमी नेहमी न वापरता ते प्रत्येक सीझनला वेगळं आणि प्रत्येक डिवर्मिंगला वेगळं असं जर वापरलं तर आपल्याला त्याचे रिझल्ट मिळतात आणि जंतनाशनही चांगलं होतं. हेच विषय आपण गाईमध्ये घेऊ. गाईमध्ये आपण दर वर्षी किमान दोनदा आपण गाईमध्ये दि जंतनाशन केलं पाहिजे. तेच विषय वासरामध्ये, वासरं आपण सहा महिन्याचं जर असेल तर आपण किमान एकदा आणि सहा महिन्यानंतर किमान एकदा असं वर्षातून दोनदा त्याचं देखील जंतनाशन केलं पाहिजे. आणि मग आपल्या वासरांची वाढ, शक्यतो वासरामध्ये कोणत्या वासरांचं जंतनाशन करायला पाहिजे आपण ओळखतो, ज्याचं बरगड्या दिसायला लागल्यात, पोटाचा असा फुगा फुगवल्यासारखा फुगा वाढलाय, शरीर लहान झालंय आणि फुगाच मोठा वाढतोय, खायला मांस तर खूप खातंय आणि अंगी लागत नाही, असा विषय असताना जरूर जंतनाशन केलं पाहिजे. हे आंतरपरोपजीवीसाठी. बाह्य परोपजीवीसाठी आपण कोणती औषधं वापरली पाहिजे तर गोचीड असतात, पिसवा असतात, लिखा आहेत, वा आहेत, माश्या आहेत, मच्छर आहेत, हे इतर रोग देखील पसरवतात आणि आपल्या जनावरांना देखील अशक्त होतात. अशा विषयी आपण सायपरमेथ्रिनसारखे ॲकॅरिसाइड्स आपण वापरले पाहिजे. डेल्टामेथ्रिन आहे, सायपरमेथ्रिन आहे, अशा प्रकारचे आपण औषधं कीटकनाशक वापरून त्याचे प्रमाणात वापर केला तर आपल्याला याचे रिझल्ट मिळतात. गोचडांचा विषय आपण अंगावरली गोचड निर्मूलन करतो परंतु गोठ्यातले करत नाही. त्याच वेळेस ज्यावेळेस आपण अंगावरली गोचड निर्मूलन करतो त्याच वेळेस आपण गोठ्यातले देखील गोचडाचे निर्मूलन केलं पाहिजे. हे झालं बाह्य परोपजीवीसाठी. मी आंतरपरोपजीवी डिवर्मिंगचा विषय घेतला, सोबत बाह्य परोपजीवी सांगितलं. आपण खूप खूप ऐकलं, धन्यवाद.
धन्यवाद सर. बरं, मला एक सांगा, जर समजा शेळ्यांचं डिवर्मिंग कोणी केलं नाही, साधारण शेतकरी असला त्याला माहीत नाही, तर शेळ्याची मरतूक सुद्धा याच्यामुळे होते हगण लागून वगैरे?
काही आजार आहेत जे आंतरपरोपजीवीमुळे, जसं ट्रिपॅनोझोमॅसिस आहे, जसा बबेसियोसिस आहे, थायलेरियोसिस आहे, ज्याच्यामध्ये ट्रीटमेंटचा खर्च जास्त आहे. डिवर्मिंग नाही केली आणि आजार आला तर ट्रीटमेंट आणि जनावरांचं मरतूक देखील आहे. जर आजार ओळखू येणं तज्ज्ञ डॉक्टर असेल तरच ओळखतो, नाहीतर ट्रीटमेंट राहते वेगळी, आजार राहतो वेगळा.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला हे प्रश्न निर्माणच होऊ नये म्हणून आपण जंतनाशन केलं पाहिजे आणि ह्या आजारापासून आपण जनावरांचं संरक्षण करू शकतो.
बरं सर, परत एक प्रश्न असा साधारण शेतकऱ्याच्या मनात असतो की गाभण शेळ्यांना डिवर्मिंग करावं की नाही करावं?
एकदम बरोबर प्रश्न आहे की गाभण शेळ्याला जंतनाशन करताना काही जंतनाशन आहेत जसे आपण गाभण शेळ्यामध्ये टाळतो. माझी विनंती राहील शेतकऱ्यांना, पशुपालकाला की आपण औषध घेतानाच त्याची माहिती आपण जरूर विचारली पाहिजे की हे गाभण शेळ्याला द्यावं नाही द्यावं. परंतु काही औषधं आहेत जसं आपण आयव्हरमेक्टिन आहे, अल्बेंडाझॉल आहे, ते गाभण शेळ्यांना आणि गाभण जनावराला आपण देत नाही आणि देऊ नये, कारण गर्भाशयावर त्याचे परिणाम होतात. परंतु फेबेंडेझॉलसारखं फेंटास टॅबलेट आहेत किंवा फेंट फेबेंडेझॉल आहे हे आपण जनावरांना देऊ शकतो. क्लोझेंटल आहे आपण देऊ शकतो, लेवामिसॉल आहे आपण देऊ शकतो. असे औषध आपण वापरले तज्ज्ञाच्या सल्ल्याने, पशुवैद्यकाच्या सल्ल्याने तर आपल्याला चांगली गोष्ट आहे.
अन म्हणजे न विचारता आणि त्याचा वापर करणं गाभण शेळ्यावरती थोडं परिणाम करणार आहे, घातक आहे.
हं. घातक, बरोबर. तर अ, ही जी माहिती आहे ही संदर्भासाठी वापरा आणि तुम्हाला ज्यावेळेस जंतनाशक द्यायचं त्यावेळेस जवळच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याचा सल्ला घेऊनच द्या, ही तुम्हाला विनंती करतो. डॉक्टर साहेबांनी फार चांगली माहिती दिली, आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल त्यांचे आभार मानू. धन्यवाद सर. राम राम.
धन्यवाद. राम राम.
राम राम.